गाडी जरा असती चालू, हनुमानगिरी टाकू नको. पहिल्यांदा आल्या माथेरानमध्ये, घरी पण पोचो. पन्नास रुपये तिकीट फारला. ही जी मावशीच माथेरानची काय कामाची न. माकर बिकर आला ना, मी त्याला सरळ सांगेल, ये घे.
तुम्हाला पेरू पाहिजे का?
हा बेकार थकलो. ये एवढ्या जंगलांतून आणलंय म्हणा ना. ही जी हवा टाईट,
<laughs> अजून आले बघा.
बोरा दिली फेकून. पोचल्या इथं चालून चालून काट्याचा पाणी झालेला आहे अख्ख्या. काय सांगू तुम्हाला, बुका झालेला आहे. पण माझा आता काय मनी ठिकाणावर राहणार नाही. हा ज्या कुशीन जायचा आहे हिवाळाचा, थंडी वाजली तर तिच्या मना ती दुसरी लपडी आहेत. कमीत कमी दहा हजारच्या वरती चुना लावले हिने. ते टोनर किती, मिनिमालिस्टचं फेसवॉश आणि ते फाउंडेशन. बॅगमध्ये काचा बघा कवऱ्या बाहेर निघल्या सगळ्या, काचा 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 झालत्या.
ते परफ्यूम फुटला.
तर मी केले जराशी हिची पावडर लावले, कारण मला पॉन्ड्स पावडर भेटली नाही. कसा दिसतो?
अरे बापरे, किती चमकलं ते.
खरंच मी आहे चमकीला.
मग
लाईटी लागल्या, अंधारात निघल्या आपण बाहेर चहा प्यायला. हिला चहा प्यायची तलापाले. चल, मॅगी खाऊन हिचा पोट नाही भरत. दोन चहा झाले आता. आता बनपाव घेतले बोलला तर त्या.
Very good morning. आता आम्ही चालले माथेरान.
नमस्ते. तर मंडळी, आता निघले आम्ही इथं इथं गुरुदेव गणेशला नाश्ता करायला आले. जरा नाश्ता पाणी केले ना, आता चहा बी पितो. हिचा नाश्ता अजून होय नाही, एक डोसा खाला फक्त. मी इथं
तर मी ओला बुक करत होते.
मेंदूवडं खाऊन अं, झालं दोन प्लेट चहा. चला, निघायचं का मग आता? दोन तीन दिवस आम्ही येणारच नाही, तिकडंच राहणार. मॅटर चालू आहेत ना सध्या म्हणून केला. आणि आम्ही आलो ओला मध्ये. फायनली ओला भेटली. अकरा वाजेपासून आम्ही, हा तेच ते नाव ओलाच येतं ना आता तोंडात, त्यांचा एकदम वेल नोन ब्रँड झाले ना.
उबेर भेटले ओला.
अकरा वाजेपासून आम्ही तिन्ही मोबाईलवरनं बुक करत होतो, काही झालाच नाही. आणि शेवटी आम्ही ट्रेनचा तिकीट काढला.
ते पण बघितलं मी, बुक झाले ते.
बुक झाले माहीत पण नाही, ते येऊन फोन केला तेव्हा. चला, ओके ओके मंडळी, फायनली आम्ही आता पोहोचले आहो. आता इकडं चालू. चला आता ज- गाडी जरा असती चालू, हनुमानगिरी टाकू नको. पहिल्यांदा आल्या माथेरानमध्ये, घरी पण पोचो. कुठं दिसले माहित नाही मला. पोचल्या फायनली इथं. पाचशे रुपये दिलं. चला, बरं आहे. चल, पाचशे तर पाचशे, नाही तर एवढ्या घाटानं आपली गाडी काय चालणार नाही. आता बघू, घोड्यानं जायचा का गारवान जायचा का चालत जायचा. ट्रेन कुठे ती बघायला लागेल म्हणा जरा. किती तिकीट मारला?
पन्नास रुपये तिकीट फारला हिची मावशीच माथेरानची. काय कामाची, काय कामाची हिची मावशीच?
माथेरान
पन्नास रुपये तिकीट इथं फारायला लागला मला. एकाचा पन्नास रुपये, तो बी एकाचा ना.
एखादं.
अरे देवा, हिची मावशीचा काय फायदा आहे? जाऊन दे. भरले पैसे. मला वाटलं गाडी बिरी काय येईल. कसली गाडी?
कोणती गाडी येणार आता?
काय नाही, चला बघू आता.
इथं गाडी नाही जात.
इथं पाठी वावरा ओझा आहे, पन्नास किलोची बॅग हिच्या हिने काय बोलतात, नुसतं कपडे घेतले आणि बाकी सगळा वजन वजन इकडे दिले.
माझ्या पण ह्याच्यात वजन.
काना माझा नील होल पा साप खोबरा होल. बघू
ते बघ उभा बघताना.
काय घेतले आणि बोरा का न माकर बिकर आला ना, मी त्याला सरळ सांगेल ये घे.
तुम्हाला पेरू पाहिजे का?
बरोबर मावशी, रिस्क नाही घेणार मी.
पेरू पाहिजे का?
घे. ट्रेन आली पण ट्रेन झाले फुल, आता काय पर्याय नाही, जायला लागल. ही काय ट्रेन आहे ना रे, खाली नेरलची वाटतं का वरती? चला आता चालायला, आता आम्हीच दोघं घोडा बनताव. हा <laughs>
थकले का?
अरे बाबा बेकार थकलो. ये एवढ्या जंगलांतून आणलंय म्हणा ना, घोड्यांवर चालत मी. घोड्यांवर इनकार का केला मालूम है क्या? Because वो घोडा उसका भी जीव है, हम लोग भी जीव है. घोड्याच्या वरती बसून घोडा नाही जमणार.
झूठ मत बोलो.
नाही, कसं आहे माहिती आहे का विषय?
खरा विषय काय आहे?
खरा विषय असाच आहे का मला जनावराच्या वरती बसून जाणं मला नाही परवडला. मला खूप काळजाला माझ्या ठेच लागली या या विषयावरती. आपण असं चालतच बरं आहे. चला, लव you guys.
विषय काय आहे की ते खूप घाबरतात.
असा काही नाही घाबरायचा. मी रायडर घोड्यांवरती रेसिंग बिसिंगला जाताना त्याच्यामुळे काय घाबरा बिबराचा विषय नाही. तर ते घोड्यावर घोडापासून जाणं मला परवडला नाही, असा विषय. बघ मी तरी बरा हो. अरे ताईने जर घोड्यावर बसला असता तर नाही, पण नको. कसा आहे मुक्या प्राण्यांच्या वरती बसून असा काही विषय नाही. तू माझी इज्जत नको घालू का मी घाबरता. मी ही जी आवा टाईट बोरा दिली फेकून.
अजून आले बघा खतम.
आता नको करू खतम, चल नाही तर तेव्हा त्यांची भांडणं बघ कशी चालेल.
सगळे खाल्ले. अरे इथं बघा.
काय पाहिजे?
काय नाही, चला बाय.
करा.
चला. हे बघ बारीक बारीक तिचा बाल नाही तो, तो पण बाळच आहे एक.
बाळ आलं तुझं. ते बघा उवा काढतो.
हा ना, जुने परंपरा <laughs> बायकांची. चला बाय.
मी कसं काढते बघा.
खातं पण दबा दबा बघ ना तो. गावल्या का गावल्या?
तिथे पण, तिथे पण.
जय बजरंगबली. ही बाई ही बोलवते,
मस्ती करू.
करू दे ना. ए ठेपालशील खाली चाल, इकडे जागा रास आहे. टॅक्स भरले आपण पन्नास रुपये, पुरेपूर फायदा घे.
वा.
एकाचा पन्नास भरले.
गांधी तीर्थ तीन माकडांचा काढू
अरे नको चल घेऊ.
इथे पण चिंबोरी शोधत आहे,
चिंबोरी शोधत नाही, बघता मी दिसतं का चिंबोऱ्या. तसं चिंबोऱ्या इथं ला रास
पण भेटत नाही एक पण.
चिंबोऱ्या नाल्यानेच असताना अशा
नाला नाही येतो.
नालाच आहे. गुल्या बघतो लटाकले कसा. हो मग पी ना, तुला पियाचं आहे तर तो पी, मी यो पितो रेड बुल.
हे बघा, हे काय the red edition.
हा मग तो वॉटरमेलन फ्लेवर आहे, कोकोनट फ्लेवर भेटला असं आणखीन भारी लागला.
आपण का फुकटची ऍड करतो बघा.
हा तसं पण पी.
सिलेंडर घेऊन चाललेत.
एक फोटो काढ ना थ्री एक्स मध्ये असा, एक फोटो काढ ना माझा थ्री एक्स मध्ये.
त्यामुळे ना यांचा घेऊ दे व्हिडिओ. मेहनत.
मेहनत त्यांची आहे. ते बघ त्याची हालत बघ, याची बी हालत बघ,
विटा लावले याला, तो थकला.
त्याची हालत बघ. लागल गॅस साईड हो ए. जेव्हा त्यांची कातडी बितडी सगळं निघले बिचाऱ्यांची.
कोरोना
कोरोना नाही त्यांना खायला येते
कोरोना नको म्हणून. अजून आहेत मागे.
सामान वाहतान ते. चल मोठा ब्रेक घेतलास तुम्ही.
कोरोना नको म्हणून मास्क लावला.
पोचल्या इथं चालून चालून काट्याचा पाणी झालेला आहे अख्ख्या. काय सांगू तुम्हाला, बुका झालेला आहे. पण माझा आता काय मनी ठिकाणावर राहणार नाही. हा मी तरी बी सांगत होतो काल नाही ऑनलाईन बुकिंग टाकीत होतो, पण नाही मॅडम बोलते तिकडे स्वस्त भेटतील. ही परिस्थिती झाली आता, काय बोलशाल बघू आता. चला चालल्या, जेवून बिवून घेतले, सगळ्या गोष्टी झाल्या. चालून चालून पायाचा चुथारा झाले.
मग काल नाही ऐकला असता, आज ही वेळ नसते आली.
जेव्हा माझे पाय दुख.
ओके तू पण ते थंड पाण्याचा मतलब नाही. जकुसीन जायचा आहे हिवाळाचा, थंडी वाजली तर तिच्या मना ती दुसरी लपडी आहेत.
नाही, थंड पाणी त्याच्यात गरम पाणी येणार ना.
गर्म पानी है ना, जब बच्चा लाएगा ना तो तुम दो चार बकेट उसमें डाल सकते हो, फिर मिक्स कर दो ना पानी उसमें.
पण एनी टाइम गरम पाणी नाही का तुमचं?
नहीं नहीं टाइम नहीं.
अरे देवा, डेंजरस सीन आहे. यांना माहोल इकडे किती थंड आहे, कोलबी होल. ओके चला, रूम वगैरे घेऊन दिले. दादा बोलतो डिस्काउंट दिले मी. बघू आता दादांनी तर डिस्काउंट दिले तर चला आता काय घेतले रूम दाखवतो तुम्हाला आता तिकडं. पहिले आता चा ताणून झोपेल चांगला दोन तीन तास, नाही तर रिलीज स्प्रे वगैरे बाहेरून जाऊन घेऊन यायला लागेल मला. असा स्विमिंग पूल काय म्हणा पटलेला नाही तो, असू दे चला. ओके मंडळी, झालेली रूम फिक्स घेतलेले आहेत. अकरा हजार रुपये घेतले ना, हजार रुपये डिस्काउंट दिला, दहा हजार रुपये. मला चुना लावला का जरा सांगा तुम्ही काहीच. चुना लावला पांडू सोनू?
रेट सॅटर्डे संडेला अजून आहे.
ओके
हे बघा आम्ही काय केलंय.
चला, जकुजीचा फायदा घेता मी नंतर.
हे आहे फिनेल आणि हे रॉकेल.
फिनेल नाही, अरे हिचा मॅटर, हिने काय गेम केले. लाईट येते तिकडे, इथं उभी राहा भेंडी, इथं उभी राहा, दाखव त्या काय आहे. हे हे बॉडी वॉश, रॉकेल नाही बॉडी वॉश आहे.
फिनेल आणि रॉकेल आहे.
कसला आहे का ह्यो?
हा
कुठला बॉडी वॉश आहे?
बी body wash,
बी बॉडी वॉश. आणि तो काय भरून आणले माहिती आहे का त्याच्यानं?
body lotion
Body lotion. Bag टाकली हिने सगळी आणि सुथारा अख्ख्या बॅगेतली काय काय गेला का?
सगळंच गेला. बॉडी वॉश गेला, फेस वॉश गेला, टोनर गेला,
मिनिमालिस्टचा सगळा टोनर फोनर सगळा कमीत कमी दहा हजारच्या वरती चुना लावले हिने. टोनर किती, मिनिमालिस्टचं फेसवॉश आणि ते फाउंडेशन आणि त्या पावडरी, नेल पेंटचा बुका, सगळी ती बॅग भरली होती. एवढा भारी वास आलता आणि आखी तेलकट झालती.
तेल, ऑइल, प्लिक्सचं ऑइल
हा प्लिक्सचा प्लिक्सची शॅम्पू घालवली, कंडिशनर घालवला, अजून काय काय बाटल्या दाखव जरा फोडले. <laughs>
सगळं फेकलं. काय दाखवू, तेवढंच दोन आहे.
अरे बाबा बाबा, बॅग हिला धर पकडता येत, लिस्टी बी तर सगळ्याच घालवल्या, सुथारा केला.
लिपस्टिक तुटले माझे सगळे.
बॅग हिला धर पकडता येत नाही. जीवन जीव नाही खाला नव्हता का किती दिवस?
नाही ना.
बघू दाखव त्या बघ, लगेच मी चांगला घेऊन दिला क्वालिटी बाज दहा हजारचा.
राईस
राईस वॉटर आहे हो, टोनर आहे.
सेरामाइड
ज्या असला एकोणीसशे रुपयाला चुना लावला ना बाई लगेच म्हणा अख्ख्या रातन. बाटल्या दाखव कवऱ्या फोडल्या.
ते फेकलं ना आपण.
ही काचेची बाटली वाचली तुझी नशीब. प्लीज.
काचाचे बॉटल सगळे नीट राहिले ते.
हा ना, प्लास्टिकचा सगळाच उतारा झाले, काचेच्या सगळ्या पाण्याची बॉटल पण काचेची चांगली राहिली.
प्लास्टिक ती डिक्कीमध्ये.
प्लिक्सचा पण फेकला तुम्ही. कंडिशनरची हालत एकच राहिले बॉटल, ती पण नवीनच बिना यूज केलेलं. याच्याचा झाकण बघा.
<laughs> उघडतं पण ते.
उगारते का?
ते जास्त त्रास नको ना.
हां, याचा पण दोनच राहिल्या बा, बाकी सगळा फुटला. कोणी सांगले का बॅग तुटली त्याच्यावर गाडी गेली. नखपालीची बी.
नशीब आहे पण.
हा, ही पण काचाची आहे, पण त्याच्यातला तो दुसरा त्याच्यासारखा तो दुसरा फुटला ना एक काहीतरी.
ही पण काचाची आहे, पण ही पण डॉट अँड की.
सगळा फोडला अख्ख्या बॅग बॅगमध्ये काचा बघा कवऱ्या बाहेर निघल्या, सगळ्या काचा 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 झालत्या.
तेच परफ्यूम फुटला.
अख्खी बॅग धवली.
परफ्यूम फुटला.
व्हेरी डेंजर सीन. काय बोलणार, जाऊन दे आता, अंगान जीव नाही आता, तिला पक्का खायला घालता. हो हो चमकते रे लाईटीत, तुझा तोंडच दिसतो, बाकी काय दिसत नाही. एवढा मेकअप रेडी.
कायच मेकअप केलं.
ओके, तर मी केले जराशी हिची पावडर लावले, कारण मला पॉन्ड्स पावडर भेटली नाही. कसा दिसतो?
अरे बापरे, किती चमकलं ते.
खरंच मी आहे चमकीला.
मग
लाईटी लागल्या, अंधारात निघल्या आपण बाहेर चहा प्यायला. हिला चहा प्यायची तलाप आले. चल जाऊ आपण मस्त आहे की हॉटेल दाखवीत दाखवीत जाऊ.
इकडून कुठून?
इकडून नाही मग कुठल्या रोड आहे?
तिथं काय मग मागे?
हो तिथं काही नाही, तिथं जंगल आहे माग. यो इकडे स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूल दाखवला ना तुम्हाला तुम्ही हसाल. त्या स्विमिंग पूलला पाण्याचा हे बघा कुठल्या दिले. थांबा इकडून दाखव.
मला बघायचं स्विमिंग पूल.
हे- हे बघ, पाणी बघ, पनाली मधले पाणी दिले. अशा गावात कोणी अंग तरी ढवल का इथं. चला बाहेर. ए बाबा छत्री जरा नीट धर ना, मागचा भुंडा भिजवतो ना माझा तू. नीट छत्री धर ना, मागच्या भिजवतो मला तू.
अरे बरोबर आहे.
ओके चांगला दिसता का?
एकदम.
चल बेरका चक्कन पडतंय पाऊस इथे पण. पण तो तो बोलतो का आता pranay patil चालले म्हणून हे सगळा बंद काय आहे पण आज?
आज मिडल डे असं तो बोलत होता.
अच्छा गुरुवार आहे का आज?
हो.
गुरुवार नाही पण गुरुवार आहे आज.
आज गुरुवार.
सगळा बंद आहे, फक्त शनिवार रविवार शुक्रवार गर्दी डे,
ऑटोवाले बिचारे बसले होते.
आधार डे. चहाची तलाब लागले, चहा प्यायला आल्या. मॅगी दिसली तर भूक पण लागली, मॅगी पण खाऊन घेऊ. बरोबर का? चहा चांगला आहे का?
एवढा गरम आहे माझ्या पाणी पडलं.
साखर आहे का बघ,
अरे एवढा गरम आहे अजून मी पिलाच नाही.
मी पिऊन दाखवतो. हाय साखर पण आहे, सगळं आहे. चल ओके.
ते बाबा.
मॅगी सूप पी नूडल्स घे, चल खाऊन.
अरे हा पाणी
चांगली लागते का बघ पहिले. व्हेरी नाईस चमचा काट्याचा
ट्रे पाहिजे असतो त्यांना.
बरा आहे, चांगली आहे. आता काय आम्हाला कांदा टमाटा पाहिजे होता, पण दादाजवळ नाही. याच्यानंच पोट भरून घेऊ.
मॅगी खाऊन हिचा पोट नाही भरत. दोन चहा झाले आता. आता बनपाव घेतले बोलला तर त्याला अजून दोन चहा लागतील.
बुडवून नाही खायचं ते.
नाही मग काय असंच खायचं बुडून नाही, मी बुडून खाता हो.
मी असंच खाते.
असा डुबवाचा त्याने त्याला ना असा खावाचा.
मग काय फायदा? आ गरम आहे.
गरम नाही मग चहा का थंड येते का? मस्त आहे. नसता मस्त तरी खायला लागला असता, पण मस्त आहे.
हम्म. ओ वाव.
चहा पिऊन पोट नाही भरत.
स्वतःच्या माझ्यावर नका टाकू सगळं.
<laughs> वाव करत.
लोक किती खाणारे.
<laughs> चला आता आम्ही काय आहे गार्लिक ब्रेड चीजवाला खाऊन घेतो. इकडे लाईट गेले काहीच दिसत नाही. या पण मोबाईल मध्ये अख्खा धोका दिसतोय.
हा,
छत्री पकड. वा डेंजर रे.
इकडे कोण हरवलं तर राहते.
मी तरी दिसतो का नाही त्यावर काला तो माझा दिसतोय.
दिसत
बघू ना आपण नंतर व्हिडिओ मध्ये आम्ही दिसतो का काय सांगा.
दिसणार ना फ्लॅशलाइट लावलं. आपलं हॉटेल कुठे आहे?
अरे हा तो बी गायब झाला लाईट.
नाही तर जायचं पुढे.
आता दिसतो बघ धोका गेल्यावर. नशीब बाबा आमच्या हॉटेलला लाईट आहे.
आहे.
नाही जनरेटर फनरेटर लावले वाटतं. ए बाबा पक्का बेकार धोका भरले बोल नाही इकडं ना.